सामान्य जनतेचा हक्काचा आवाज एक थांबा थांबा मालोजीराजे कृषी प्रदर्शन पंचवीस हे येत्या पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्रीमंत मालोजीराजे शैक्षणिक संकुल शेतीशाळा परिसर जिंतीनाका फलटण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे या प्रदर्शनाचं हे तिसरं वर्ष आहे या प्रदर्शनाच्या आयोजनासंदर्भात आज आपण या ठिकाणी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आपल्या व्यस्त कार्यक्रमातून उपस्थित राहिलेले मान्य श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर साहेब सेक्रेटरी फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण तसेच कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर यू डी चव्हाण सर आणि आपण सर्वच पत्रकार बंधू यांचं मी फलटण एज्युकेशन सोसायटी फलटण व श्रीमंत शिवाजीराजे कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर फलटन कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर फलटण यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि मान्य श्रीमंत संजीवराजे साहेबांना विनंती करतो की त्यांनी प्रदर्शनाबाबत आपणाशी थोडीशी माहिती सादर करावी धन्यवाद फलटन एज्युकेशन सोसायटीच्या श्रीमंत शिवाजीराजे उद्यान विद्या महाविद्यालय व कृषी महाविद्यालय याच्या अंतर्गत आपण दरवर्षी कृषी प्रदर्शन घेण्याच्या दृष्टीने निर्णय केला त्याप्रमाणे दोन हजार पंचवीसचं हे तिसरं कृषी प्रदर्शन या दोन्ही महाविद्यालयांच्या माध्यमातून होणार आहे पंचवीस डिसेंबरपासून ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत हा हा पर हा प्रदर्शनाचा कालावधी राहणार आहे या ठिकाणी प्रदर्शन घेण्याचा उद्देश म्हणजे कृषी महाविद्यालय असेल उद्यान महाविद्यालय असेल त्या ठिकाणी मुलांना शिक्षण देणं हा एक त्याचा महत्त्वाचा विषय आहेच परंतु त्याचबरोबर जे काही शेतीविषयी तंत्रज्ञान आहे जे नव्याने त्या ठिकाणी संशोधनाच्या माध्यमातून जे काही नवीन नवीन त्या ठिकाणी तंत्रज्ञान जे येत आहे त्याची माहिती शेतकऱ्यांना व्हावी आणि या दृष्टिकोनातून हे प्रदर्शन आपण दरवर्षी घेतो आणि त्या प्रद प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी व्यवसाय करणारे कृषीच्या संदर्भात व्यवसाय करणारे त्या ठिकाणी येतात त्यांचे स्टॉल्स असतात आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी केवळ त्या केवळ विक्रीचा विषय नाही तर त्या ठिकाणी नाविन्य काय नावी नवीन काय आलेलं आहे त्याची माहिती करून देणं असा दृष्टिकोन त्याच्यामध्ये आहे आणि ह्या वेळ ह्या वेळेला खरं आम्हाला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स ठेवायचे होते परंतु दुर्दैवाने पावसाचा कालावधी वाढल्यामुळं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन अनेक त्या ठिकाणी कंपनीज आल्या होत्या बाय एफसारखी कंपनी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन देणार होती काही आमचे स्वतःचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन वेगवेगळे जी सुधारित वाण आहेत त्याचे लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन होणार होते परंतु दुर्दैवाने पावसा पावसा पाऊस पावस वाढल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला ते, आप ते लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन ह्यावेळेला घेता आले नाही पुढच्या वर्षी तसा प्रयत्न तो नक्कीच होणार आहे परंतु जे जे नवीन अवजारं ह्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत त्या अवजारं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील त्याचबरोबर सध्या सेंद्रिय शेती आणि सेंद्रिय खतं जैविक औषधं याला अत्यंत महत्त्व आलेलं आहे म्हणजे इन्सेक्टिसाईड पेस्टिसाईड जैविक असावेत त्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला माहिती मिळेल पशुसंवर्धन व संगोपनाच्या संदर्भात माहिती मिळेल डेअरी पोल्ट्री पॉली हाऊस ह्या सर्वच विषयाच्या संदर्भात नवीन वाण काय आलेले आहेत नवीन पिकं कुठली आपली आपण घेऊ शकतो याच्या संदर्भात आपल्याला माहिती या प्रदर्शनामधून मिळणार आहे आणि त्याचबरोबर आम्ही काही तज्ज्ञ लोकही का बोलवलेले आहेत की ज्यांच्या माध्यमातून च च शेतकऱ्यांचे त्यांचं चर्चासत्र होईल आणि तेसुद्धा जे काही नव्याने कृषी क्षेत्रात येत आहे आलेलं आहे त्याची माहिती देतील आता औषधं मारण्यासाठी आता ड्रोनचा उपयोग केला जातो आहे म्हणजे अशी अशीसुद्धा काही आले यंत्रणा आलेली आहे की त्या ठिकाणी ऐवजी त्या ठिकाणी यंत्र काम करते आणि त्या शेतीमध्ये फार मोठी गरज भासायला लागलेली आहे अशीसुद्धा काही तंत्रज्ञान जे नव्याने आले ते सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी माहिती मिळेल नवीन काही सिं सिंचनाचे काही ड्रिप इरिगेशनचे स्प्रिंकलर इरिगेशनचे नवीन काही त्या ठिकाणी संशोधनातून आलेली आहे त्याची माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे आणि एकंदरीत ह्या सर्वाचा विचार करता एक माहितीत चांगल्या प्रकारे शेतकऱ्यापर्यंत देणारं अशा प्रकारचं हे कृषी प्रदर्शन करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते पंचवीस डिसेंबरपासून चालू होणार आहे तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे कृषी प्रदर्शन आहे ह्या ठिकाणी ह्याची माहिती पोचावी प्रकारचे कृषी प्रदर्शन आहे ह्याची माहिती पोचावी आणि तालुक्याच्या आणि परिसरातील सर्वांनाच या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेता यावा या कृती कृषी प्रदर्शनाच्या माहिती माध्यमातून त्यांना अनेक माहिती कृषीविषयी घेता यावी असा दृष्टिकोन ठेवलेला आहे त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य या कृषी प्रदर्शनाचा प्रसार करण्यासाठी मिळावं हे आपल्याला विनंती करतो प्रें सर सांगते महात्मा फुले कृषी विद्यापीठ मान्यताप्राप्त पलटण एज्युकेशन सोसायटीचे श्रीमंत शिवाजीराजे उद्यान विद्या महाविद्यालय फलटण आणि कृषी महाविद्यालय फलटण या दोन्ही महाविद्यालयांच्या स संयोगानं श्रीमंत मालोजीराजे कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस आपण पंचवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित केलेलं आहे या आयोजनाचं महत्त्वाचा उद्देश म्हणजे या दोन महाविद्यालयामध्ये जे विद्यार्थ्यांना काही वेगवेगळे वे वे प्रोजेक्ट शिकवले जातात आणि त्या प्रोजेक्टमार्फत काही इम्प्लिमेंट केली जातात की उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं सा म्हटलं तर गांडूळखत प्रकल्प आहे मशरूमचा प्रकल्प आहे बायो फर्टिलायझरचा प्रकल्प आहे बायो पेस्टिसाइडचा प्रकल्प आहे पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजीचा प्रकल्प आहे डेअरी टेक्नॉलॉजीचा प्रकल्प आहे कुक्कुटपालनाचा प्रकल्प आहे गोठचा म्हणजे शेळे आणि मेंढी यांचा प्रकल्प आहे तसेच कॅटल प्रोजेक्ट आहे नंतर प्रोम खत निर्मा निर्मितीसाठीचा प्रोजेक्ट आहे तर या प्रोजेक्टमध्ये विद्यार्थ्यांना काय काय शिकवलं जातं तसेच रोपवाटिका आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपं तयार केली जातात त्याच्यामध्ये फळांचे असतील भाजीपाल्यांचे असतील किंवा फुलझाडांचे असतील हे सर्व तयार केल्यानंतर ते विद्यार्थ्यांच्या मार्फत कसं तयार करून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत चांगल्या शुद्ध बीजा बीजाची निर्मिती करून ती पोहोचवण्याचं कार्य हे दोन्ही महाविद्यालय करत असतात आणि ह्याची माहिती या कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मार्फत शेतकऱ्यांना मिळावी यासाठीच काही नाविन्यपूर्ण असे उदाहरणार्थ जगातील सर्वात गोटकी मैस म्हणून राधा मैस आहे तसेच गेल्या वर्षीचा एक वैशिष्ट्यपूर्ण घटक म्हणलं तर तीन पायाचा कोंबडा होता तोही त्या प्रदर्शनामध्ये थे ठेवला होता असे जे नवनवीन यंत्रसामुग्रीच शेतकऱ्यांसाठी से जे हातानं चालवणारे किंवा काही मशीनवरती चालणारे जे इन्स्ट्रुमेंट असतात म्हणजे यांत्रिकीकरण यांत्रिकीकरणासाठी शेतकऱ्यांना लागणारे छोट्यापासून मोठ्यापर्यंत जे अवजार आहेत ते अवजारांची माहिती व्हावी त्याची लवकरात लवकर त्यांना उपलब्धता व्हावी हो ह्या सर्वचा जर आपण विचार केला तर ही शेतकऱ्यांची कृषी पंढरी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही जसं आपण वर्षातून दोन वेळा पंढरपूरला जातो आणि पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपण तिथे एक संकल्प करतो तसंच शेतकऱ्यांनी ह्या दोन महाविद्यालयाच्या कृषी प्रदर्शनाला यावं हो। आणि त्यांनी एक संकल्प करावा की जेणेकरून आपली शेती ही औद्योगिकदृष्ट्या किंवा व्यापारीदृष्ट्या कशी तयार करता येईल आणि आपला खर्च आहे खर्च कमी करून आर्थिक सुबद्धता ही शेतीच्या वेगवेगळ्या घटकांमार्फत जे आता मी वेगवेगळे पंधरा प्रोजेक्ट सांगितले त्या प्रोजेक्ट मार्फत आपल्याला कशी करता येईल याची माहिती शेतकरी बांधवांनी ह्या कृषी प्रदर्शनामार्फत घ्यावी असे मी या दोन्ही महाविद्यालयातर्फे शेतकऱ्यांसाठी विनंती करतो का शेतकऱ्यांना काय फायदा काय रियूजवर आहेत शेतकऱ्यांची आपल्याकडे गट आहेत आणि या शेतकऱ्यांच्या गटाच्या माध्यमातून वेळोवेळी आपण त्यांना मार्गदर्शन करत असतो आपण एक ऊसाच्या संदर्भातला प्रकल्प त्या ठिकाणी राबवला आणि त्याला खऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला आणि काही शेतकऱ्यांनी म्हणजे ह्या ऊसाच्या प्रकल्पामध्ये कारखानेसुद्धा आमच्या जोडीला होते आणि शंभर टन ऊस कसा का काढावा अशा दृष्टीने तो प्रकल्प होता याच्यामध्ये युनिव्हर्सिटीचे डॉक्टर फाळकेसुद्धा त्याच्यामध्ये होते तो एक प्रकल्प रा राबवला आहे त्याचबरोबर आपण ह्या ठिकाणी वेदर स्टेशन या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळं शेतकऱ्यांना समजू शकतं की कशा प्रकारचं पुढचं साधारण वातावरण होणार आहे या ठिकाणी आपण आता के व्ही के बारामतीने त्यांनी ए आय तंत्रज्ञान वापरून ऊस उस, ऊसाचं उत्पन्न कसं वाढावं अशा दृष्टीने त्यांचे जे प्रयत्न आहेत ते आपण त्यांच्या सहकार्यातून ह्या ठिकाणीसुद्धा आपण सुरू केलेलं आहे म्हणजे असे विविध जे काही ये टेक्नॉलॉजी येते टेक्नॉलॉजी घेऊन आपण इथल्या शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो आहे चांगल्या प्रकारचं बीजा बीज उत्पन्न व्हावं आणि ते पुन्हा कंपनी परत घेते ती आपण शेतकऱ्यांना त्याच्याही करता प्रोत्साहन देत असतो आणि दुधाच्या व्यवसायात तर आपण बऱ्यापैकी प्रोत्साहन त्या ठिकाणी देतो आहे आणि शेतकऱ्यांना त्यामध्ये सहकार्य करतो आहे निर्माण करण्यासाठी म्हणजे खत पोटॅश खत निर्माण करण्यासाठी सहकार्य करतोय अशा विविध योजना शेतकऱ्यांच्या गटाच्या माध्यमातून चालू आहेत घरी शेतकरी कसं रासायनिक खतांकडे अजून जास्त म्हणजे त्यांचं म्हणजे थोडंसं आकर्षण आहे तर त्या संदर्भात आपण म्हणजे काय करतो काय रासायनिक रासायनिक खतांकडून थोडं जेव्हा त्या संदर्भात आता सध्या महाविद्यालयामध्ये आपण दोन प्रोजेक्ट्स तयार केलेले आहेत ते ते फॉस्पॅटिक रिच ऑर्गेनिक मॅन्युअर ज्याला क्रॉम म्हणतात आणि दुसरं पोटॅश रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर क्रॉम असं नाव आहे हे दोन्ही प्रोजेक्ट्स आपण या ठिकाणी चालू आहेत आता याचे डेमॉन्स्ट्रेशन आत्ताच्या प्रदर्शनामध्ये शेतकरी या ठिकाणी आले तरी पाहू शकतात त्याच्यात सेंद्रिय खताबरोबर रॉक फॉस्फेट मिसळलं फॉस्पेट टेकरीचं ऑर्गेनिक मॅन्युअर कसं तयार करायचं त्याचं एक छोटं डेमॉन्स्ट्रेशन आपण आपल्या फील्डवर केलेलं आहे त्याचप्रमाणे जे काय फ्लाय ॲश राहते काकण्यांचे असेल किंवा इतर कुठल्याही बॉलरमधून जी राख बाहेर पडते त्या राखीमध्ये पोटॅशचं प्रमाण साधारणतः पॉईंट दोन टक्के पॉईंट एक टक्का अशा प्रमाणात असतं तर त्या फ्लाय ॲशमध्ये शेंकट मिसळून त्याच्या जर पिलेट्स तयार केल्या तर जे पोटॅश आपल्याला इम्पोर्ट करावं आहे भारताला ते पोटॅशची गरज आपण आपल्या देशामध्ये बघू शकतो अशा प्रकारचे एक डेमॉन्स्ट्रेशन आपण आपल्या फील्डवर केलेलं आहे ते सुद्धा आता या प्रदर्शनामध्ये शेतकरी या ठिकाणी पाहू शकतील चार एकर ऊस आपण या ठिकाणी आय टेक्नॉलॉजीचा वापरात केलेला आहे त्याच्यामध्ये दोन सेन्सर आता ऑटॉमिक वेलर स्टेशनचे मॉइश्चरचे आपण या ठिकाणी बसवले चार वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत शहाऐंशी जिरो बत्तीस आहे पासष्ट आहे दहा हजार एक व्हरायटी एक आणि पंधरा झिरो बारा असे चार व्हरायटीचे आपण चा चार एकरचे वेगवेगळे ब्लॉक केलेले आणि त्यामध्ये आता आपण ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऊस लागवड केलेली त्याचं डेमॉन्स्ट्रेशनचे या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये पाहू शकतो आपल्याकडं माती प्रशिक्षण आहे आणि त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांची मातीची तपासणी करून देतो तुम्ही तो रासायनिक खताचा मुद्दा ह्या ठिकाणी उपस्थित केला रासायनिक खतं पूर्णपणे बाजूला करून जर शेती करायची म्हटलं तर त्या ठिकाणी त्याला उत्पन्न कमी मिळेल परंतु रासायनिक खणक कमीत कमी वापरून कशी शेती करायची अशा दृष्टीने त्या ठिकाणी मार्गदर्शन असतं जेवढं गरजेचं आहे तेवढंच वापरायचं आता अनेक ठिकाणी मातीच्या ता तपासणीनंतर ठरवावं लागतं की त्याला काय नेमकी गरज आहे आणि ते आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो की जेवढी गरज आहे तेवढंच द्या ता त्याच्यापेक्षा अधिक देऊ नका ज्या वेळेला आपण औषधं मारायला सांगतो आता सगळीच काही जैविक का औषधावर सगळंच काही त्या ठिकाणी कीड कंट्रोल होऊ शकत नाही आपल्याला ना इनऑर्गॅनिकसुद्धा त्या ठिकाणी पेस्टिसाईड इन्सेक्टिसाईड वापरावे लागतात परंतु ती किती वापरावी आणि वा। ती मारल्यानंतर किती दिवसांनी त्या हार्वेस्टिंगला घ्यावं म्हणजे फळ असेल धान्य असेल याच्या संबंधाने मार्गदर्शन केलं जातं ती कमीत कमी वापरून त्या ठिकाणी यील्ड कसं वाढेल असा दृष्टिकोन त्याच्यामध्ये आहे त्यामुळे सरांनी आता सांगितलं क्रॉम आहे क्रॉम आहे हे पूर्णपणे ही ऑर्गेनिक खत आहे त्याच्यात अजिबात त्या ठिकाणी केमिकल वगैरे अशा प्रकारची खतं नाही त्याचा उपयोग नक्कीच आणि शेतकऱ्यांना कमी किमतीत स्वतःच्या शेतातच ती निर्माण करता येते बत्तीस आणि दोनशे पासष्ट या दोन्ही व्हरायटींचा रिस्पॉन्स तसा सेमच आहे जी बारा ही टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन आहे कृषी विद्यापीठाच्या केंद्राने रिलीज केली त्याची ट्रायल पहिल्यांदाच त्याची ट्रायल माध्यमातून या ठिकाणी होत आहे का सांगितलं त्या संदर्भात आपल्याला आपण त्यांना कमीत कमी किती आपण या ठिकाणी आपल्या इकडे सुसज्ज अशी माती परीक्षण प्रयोगशाळा आपण या ठिकाणी उभारलेली आहे साडेतीनशे रुपयांमध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांपासून ते मुख्य अन्नद्रव्य या सर्वांचं पृथक्करण करून त्याचे अहवाल या ठिकाणी आपण म्हणजे देतो आणि ही जी लॅब आता आपण चालवलेली आहे या ठिकाणी ही ना नफा ना तोटा या पद्धतीची चालली जेवढा खर्च आपल्याला त्या ठिकाणी माती पृथक करण्यासाठी पाणी पृथक करण्यासाठी येतो तेवढाच खर्च आपण शेतकऱ्यांना साधारणतः साडेतीनशे रुपयात लावतो एवढ्या स्वस्त मध्ये आतापर्यंत कुठेही माती परीक्षण करून भेटत नाही अगदी मुख्य सूक्ष्म अज्ञात सर्वांना साधारणतः त्या ठिकाणी साडेसात हजार सॅम्पल्स आपण एवढ्या दोन वर्षामध्ये त्या ठिकाणी अनॅलिसिस करून शेतकऱ्याचा दिलेले आपले कार्यक्रम पण त्या ठिकाणी होत असतात आपल्या ज्या आहेत प्राजक्ता डॉक्टर खरा प्राजक्ता मॅडम आहेत त्या गावात जाऊन शेतकऱ्यांची मिटिंग घेऊन त्यांना सॅम्पल कसं घ्यायचंय त्याचं डेमॉन्स्ट्रेशन देऊन सॅम्पल कलेक्ट करून आणि रिपोर्ट दिले जातात सॉईल वॉटरकॉलिंग आणि अद्यावध लॅब म्हणजे कोणाची आहे आपल्याकडे साडेतीनशे रुपयाचे तो खर्च आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा